साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, श्रीक्षेत्र मढी येथे चैतन्य कानिफनाथांचा यात्रा उत्सव हा होळीपासून ते गुढीपाडवापर्यंत चालत असतो. यावेळी येवला शहरातील सोनवणे वस्तीवरील चैतन्य कानिफनाथाचे मंदिर येथून गेल्या चोवीस वर्षांची परंपरा असलेल्या मानाची काठी हे श्रीक्षेत्र मढीच्या दिशेने आज रवाना झाले आहे. सोनवणे वस्ती व परिसरातील नागरिक या मढीच्या काठी पायी यात्रेत सहभागी झाले आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणात वाजत गाजत ही सोनवणे वस्तीवरील एकवीस फूट उंच अशी काठी मढीच्या दिशेने प्रस्थान झाली.
सोनवणे वस्ती ते मढीपर्यंत ही दिंडी जाते आमचीवाली. आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक आमच्यात सहभागी झालेले आहेत. आणि आज सर्वप्रथम आम्ही संतोषी माता मंदिर मनमाड रोड येथे नेऊन तिथून सुरुवात करतो. तर पूर्ण गावातून ही डी डी जेच्या तालावरती ही दिंडी चालत जाते. मढीला पहिले जाणार, त्याच्या अगोदर देवगडला या काठीची मिरवणूक होती. देवगडला बी देवांचे दोन्ही देवांचे मिलन होतं आणि तिथून पुढं मढीला जाऊन हे काठीचं रात्री बारा वाजता कळसाला मिलाप केला जातो. आणि ती दिंडी आमची ते झाल्यानंतर मच्छिंद्रनाथांच्या गडावरती जाते. तिथं पण हे देवांची भेट जाय दिल्या जाते. अशी ही पावनकाठी चोवीस वर्षापासून आम्ही अविरत सेवा चालू केलेली आहे. आमचे चुलते होते राजाराम कैलासवासी राजाराम धोंडराम सोनवणे यांची ही कल्पना होती की ही दिंडी, ही काठीचा कार्यक्रम हे येवल्या तालुक्यातून कोणीतरी नेत राहावा आणि कायमचा नेत राहावा, ही त्यांची सेवा म्हणून आम्ही ही अविरत सेवा चालू ठेवलेली आहे.
आम्ही ही सेवा चोवीस वर्षापासून करतो आहे. आमचे चुलते होते राजाराम धोंडीराम सोनवणे कैलासवासी, यांनी ही सुरू केलेली सेवा आहे. आज चोवीस वर्षापासून आम्ही चालवतो आहे. आमचा नवनाथ मित्र मंडळ ग्रुप आहे सगळा. हे व्यवस्थित सोनवणे वस्ती इथून तर श्रीक्षेत्र मढी, कानिफनाथाची मढी इथं दरवर्षी जातो. तिथं आम्ही पंगत देतो दिंडीला, नाशिकची दिंडी येते, सात सातशे लोकांना जेवण देतो. असा एकंदरीत आमचा सगळा नेम आहे. इथून निघलो का संतोषी माता मंदिरावर दर्शनाला जातो. तिथून निघल्यावर पुढं मिरवणूक येवल्यातून फत्तेपूर नाक्यापर्यंत चालती, अशी श्रीक्षेत्र मढी येथे रवाना होती.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.